VIVIDH KALAGUN DARSHAN कार्यक्रम संपन्न. मान्यवरांची उपस्थिती. Sant Tukaram Maharaj प्राथमिक विद्यालय तथा NAGAR PALIKA SHALA NO.9, Dabugade Galli tasgaonचा बक्षीस वितरण व स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. नगरपालिका मुख्याधिकारी तथा प्रशासक मान्य पृथ्वीराज पाटील, शिक्षण विभागाचे मान्य स्वप्नील अवताडे, ज्येष्ठ शिक्षक यांच्या हस्ते राजे छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षण महर्षी सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला वंदन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. बक्षीस वितरण करण्यात आले. नंतर विद्यार्थी यांच्या विविध कलागुणदर्शनास प्रारंभ झाला.
बहुसंख्य मुलांच्या प्रदर्शनास चांगली दाद मिळाली. शिवकन्या, पुष्पा, लावणी, छत्रपती शिवाजी महाराज यांचा विषय घेऊन पुष्कर जाधव यांचे व्याख्यान असे एक ना अनेक कार्यक्रम चांगले सादरीकरण केले. या कार्यक्रमासाठी भरभरून आर्थिक मदत मान्य श्री संदीप लुगडे यांनी केली. यासाठी सो पांढरे मॅडम, सो पोळ मॅडम, सो धाबुगडे मॅडम, सो नलवडे मॅडम, सो यादव मॅडम, बालवाडी अंगणवाडी सेविका सो पाटील मॅडम, सो शिंदे मॅडम, सो भंगरूळ मॅडम तसेच स्टाफ, मुख्याध्यापक मान्य श्री युवराज कोळेकर यांनी परिश्रम घेतले.
विविध कलागुणदर्शन कार्यक्रमासाठी आवर्जून मान्य शंकर वैद्य, श्रीमती पुष्पाताई पवार, माजी शिक्षण सभापती मान्य सुखदेव तात्या पवार, मान्य नवनाथ पोळ सर आणि मोठ्या संख्येने पालक आणि परिसरातील प्रेक्षक वर्ग होता. कार्यक्रम शांततेत आणि आनंदात साजरा झाला. आपल्या माणसाचं आपलं चॅनल Vision News Sangli. वार्तांकन शुभांगी.